तडाग म्हणजे तलाव, सरोवर किंवा पाण्याचे मोठे नैसर्गिक किंवा कृत्रिम जलाशय. तडाग हा शब्द संस्कृतमधून आला असून प्राचीन भारतीय ग्रंथांमध्ये आणि साहित्यात याचा उल्लेख मोठ्या जलाशयासाठी केला जातो. तडाग सामान्यतः पाणी साठवण्यासाठी, शेतीसाठी, सिंचन, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा किंवा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यांसाठी वापरला जातो. धार्मिक परंपरेत तडागातील पाणी स्नानासाठी किंवा शुद्धीकरणासाठी वापरले जाते. साहित्यात आणि काव्यात तडागाला सौंदर्य आणि शांततेचे प्रतीक मानले जाते. उदाहरणार्थ, कमळांनी सजलेले सरोवर. अशा प्रकारे धर्म हा एक तडाग आहे, एक सरोवर आहे, मोठे जलाशय आहे आणि हे जलाशय स्वच्छ व निर्मल आहे.